देशात आरक्षणावर नव्यानं चर्चा सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारणही तसंच आहे. उत्पन्नावर आधारित SC ST आरक्षण द्यावं अशी मागणी करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी करण्यास तयार झालेलं आहे आणि सरकारी नोकरीमध्ये आरक्षणाच्या न्यायपूर्ण व्यवस्थेसाठी धोरण बनवण्याचे आदेश केंद्र सरकारला द्यावेत अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
खरं म्हणाल तर आर्थिक निकषावरती ह्यापूर्वीच केंद्र सरकारने आरक्षणाचा लाभ दिलेला आहे. फक्त ह्या वेळेला काय झालंय की तसा लाभ दिल्यानंतर आणि सर्वोच्च न्यायालयाने आर्थिक निकषावरती दिलेलं आरक्षण योग्य ठरवल्यानंतर आलेली ही याचिका आहे.
हम्म.
आणि या अशा आलेल्या याचिकेला सर्वोच्च न्यायालयाने, ज्याला लिगल भाषेमध्ये एंटरटेन करणं असं आपण म्हणतो, तसं एंटरटेन केलं आणि 10 तारखेपर्यंत पुढच्या केंद्र सरकारला सांगितलं की तुमचं काय मत आहे ह्याच्याबद्दलचं मत तुम्ही सांगा.
हम्म.
पूर्वी जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्यांसाठी 10% आरक्षण दिलं होतं ते सरसकट एका विशिष्ट उत्पन्नाच्या मर्यादेवरती होतं.
हम्म.
आपल्याला ह्या याचिकेला यासाठी सूक्ष्मपणे बघायला हवं की ह्या याचिकेमध्ये उत्पन्नावर आधारित काही स्लॅब केलेले आहेत का, की समजा ज्याचं 30,000 रुपये उत्पन्न आहे, ज्याचं 50,000 रुपये, म्हणजे मी क्वांटम मध्ये सांगतोय, 1 लाख रुपये उत्पन्न आहे, अशासाठी काही वेगवेगळे स्लॅब आहेत का की ज्या कारणामुळे सर्वोच्च न्यायालयाला असं वाटलं की ह्या संदर्भामध्ये याचिकेची आपण दखल घ्यायला हवी आणि ती दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाने ह्या संदर्भामध्ये केंद्र सरकारला विचारलंय की तुम्हाला काय करता येईल ह्या संदर्भातलं मत सांगा.
हम्म.
बरं, हे फक्त SC ST साठीच आहे का की आणखी व्यापक स्वरूपाचं आहे? कारण SC आणि ST ला आपण जे आरक्षण देतो त्याच्यामध्ये आर्थिक मुद्दा येत नाही. क्रिमिलियर जे असतं ते OBC साठी लागू आहे.
हम्म.
इथे SC ST साठी पण असं म्हटलेलं आहे की त्यांच्यामध्ये पण उत्पन्नावर आधारित असलेल्या आरक्षणासंदर्भामध्ये तुम्ही एक निर्णय घ्या. कारण आपल्याकडे काय झालं की हे खरं आहे की हजारो वर्षापासून विशिष्ट समाजावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यासाठीच आरक्षणाचा लाभ देऊन सामाजिक एकोपा वाढावा यासाठी केलेली ती कृती होती.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं काही जणांचं असं मत आहे की त्या आरक्षणाचा लाभ घेऊन काही लोक समाजाच्या विशिष्ट पातळीतली जी आर्थिक मर्यादा असते ती ओलांडून पुढे गेले आणि त्याच समाजातल्या इतर घटकांना सुद्धा त्या आरक्षणाचा लाभ होत नाही.
हम्म.
उघडच बोलायचं झालं तर SC ST प्रवर्गातल्या काही जाती ह्या खूप प्रबळ झाल्यात आणि महाराष्ट्रामध्ये तो आता उपवर्गीकरणाचा संघर्ष हा त्यातनंच उफाळून आलेला आहे.
हम्म.
तर अशा आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेल्या त्याच आरक्षणाचा लाभ घेतलेल्या जातीतल्या काही लोकांना वगळून ज्यांचं आर्थिक स्तर अजूनही उंचावलेलं नाहीये अशा लोकांसाठी आरक्षणासंदर्भात विचार करावा यासाठीही आलेली याचिका आहे.
हम्म.
आणि मी जे सुरुवातीला म्हणालो की उच्चवर्णीयांसाठी आर्थिक निकषावरती याआधीच आरक्षणाचा लाभ केंद्र सरकारनं दिलेला असल्यामुळं त्याचा एक पाया आता तयार आहे आणि त्या आधारावरती आता केंद्र सरकार काय भूमिका घेतं, कारण ही इतकी सोपी गोष्ट नाहीये.
हम्म. हम्म.
हा आरक्षण हा आता इतका तिढा बनलेला आहे की त्याच्यावरती राजकारण हे रंगत राहतं.
खरंय,
प्रज्ञा.
अगदी खरंय. आणि आर्थिक दुर्बल घटकांचा मात्र कोणी विचार करत नाही आणि तीच बाब ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.